1994 म्हणजे आजच्याच दिवशी या ठिकाणी आपलं हे जे विद्यालय आहे, हे विद्यालय या ठिकाणी सुरू झालेलं होतं. विद्यालयाच्या संदर्भातली सगळी संक्षिप्त, आज आपली जी संस्था आहे ही उत्तरोत्तर या ठिकाणी प्रगतीची जी शिखरं आहेत त्या शिखरांवर या ठिकाणी जाते आहे. नवनवीन विक्रम, नवनवीन पराक्रम आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी करता आहेत. आणि सगळ्यात आज अगोदर आपण या ठिकाणी वर्धापन दिनाचं औचित्य साधून आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उपाध्यक्ष साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी नानासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन. बीजारोपण आहे हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी नानासाहेबांनी, स्वर्गीय नानासाहेबांनी 1964 मध्ये देवपूर या ठिकाणी पहिलं रोप या ठिकाणी लावलेलं आहे आणि त्याच्या ज्या काही फांद्या आहेत या फांद्या सबंध सिन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी.